बडनेरा शहरात ठिकठिकाणी नमाज अदा करून बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सायंकाळी भव्य शोभायात्रा काढून हजारो मुस्लिम बांधवांनी जल्लोष व्यक्त केला. या दरम्यान समाजसेवक नितीन कदम यांनी तमाम मुस्लिम बांधवांना ईदेच्या शुभेच्छा दिल्या.
मुस्लिम बांधवांनी संकल्प शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत बकरी ईद सण उत्साहात साजरा केला. सकाळपासूनच ईदगाहवर शेकडो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करण्याकरिता गर्दी केली होती. या दरम्यान मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत देशात सुख व शांती नांदावी, सर्व धर्म समभावाची भावना प्रत्येक नागरिकांमध्ये रुजावी याकरिता प्रार्थना करण्यात आली. संध्याकाळी बडनेरा जुनी वस्ती परिसरातील इस्लाम चौकातील शाह जमाल शाह मिया यांच्या दर्ग्यापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे बडनेरा विधानसभेच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले संकल्प शेतकरी संघटनेचे संस्थापक तथा सामाजिक कार्यकर्ते अध्यक्ष नितीन कदम यांचे हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीत व ढोलताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर नितीन कदम यांनी परिसरातील पदाधिकाऱ्यांसोबत शाह जमाल शाह मिया यांच्या दर्ग्यात जाऊन हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये एकोपा टिकून राहावा व सुखशांती नांदावी याकरिता प्रार्थना केली.